नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध दारू अड्ड्यावर कारवाई. नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध दारू धंद्यांविरुद्ध धडक मोहीम. एकूण पंचवीस हजार पाचशे रुपयांचा दारूचा साठा जप्त केला. पंढरपूर तालुका पोलिसांनी नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील खर्डी, कासेगाव, देगाव, रांजणी, पुळूज या ठिकाणी अवैध दारू विरुद्ध कारवाई केली. यात एकूण देशी विदेशी कंपनीची पंचवीस हजार पाचशे रुपयांची अवैध दारू पोलिसांनी जप्त केली आहे. तर एकूण सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishwas Patil, P S I Bharat Bhosale, P S I Vikram Wadne, police अंमलदार Sanjay Gutal, police head constable Swapnil Waddekar, Parshuram Shinde, Mangesh Rokade, Dattatray Tondle, Tatya Gaikwad, Sunil Kawade यांच्या पथकाने ही कारवाई केली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.